आपल्या गाडीमध्ये डायरेक्ट इंडियनवरून डायरेक्ट फॉरेनर आलेले आहेत.
सिरियसली मी उतरू खाली?
हो.
मला उतरू.
राम राम मंडळी, मी शुभम. आज आपण चाललो आहोत रोड ट्रिपला खेडशिवापूर साईडला आणि आज आपल्यासोबत नवीन मेंबर ॲड झालेला आहे रिनाथ सप्रे. आणि खेडशिवापूरला जाताना आपल्याला खेडशिवापूरच्या पुढे एक नवीन मंदिर झालेलं आहे, ते आपण तिकडे व्हिजिट करायला जाणार आहोत त्या मंदिरामध्ये. आणि हा व्लॉग बघायला तुम्हाला मजा येईल आणि आनंदही मिळेल.
आणि त्याचबरोबर तुमचं देवदर्शनही घडेल आणि तुम्हाला निसर्गरम्य नजारेही आम्ही दाखवूच.
आणि बाकीचे तिकडे आहेत. बारीक बारीक जरा पाऊस आहे अजून.
पावसातच खरी मजा असते.
निरामय साळवे आहेत, परत परवाचीच सगळी गँग आहे. गणपती बाप्पा.
मोरया.
आपल्या गाडीमध्ये डायरेक्ट इंडियनवरून डायरेक्ट फॉरेनर आलेले आहेत. हे बघा,
हाय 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 हाय.
हाय हाय हाय.
हा दुसरा फॉरेनर.
जे मगाशी अत्यंत गोरे झाले होते आणि हा अत्यंत काळा आहे. एक युरोपियन आहे, एक आफ्रिकन आहे.
सिरियसली मी
हो.
होईल होईल.
उतरू खाली?
का नाही होत?
मला उतरायचंय.
गाडी स्टार्ट होते की काय होते?
पण अशी का बंद पडली?
थांब जरा.
सगळं बंद.
मम्मी मुझे अपने घर जाना है. धक्का द्यायला लागेल आता.
आमची चढावात गाडी बंद पडले, चालूच होत नाहीये.
काय झालं?
हेडलाईट वगैरे काय सुरू होते का?
बॅटरीचा काहीतरी इश्यू झाला. काय झालं?
ते वरतून मग गाडी येत आहे का?
वर घे, वर घे, वर घे.
वरगे वरगे वरगे.
ती गाडी चालू झालेली आहे.
पण असं कसं झालं? आणि आम्हाला चालत चालत गाडी घे. गप्पा पण.
जाम फाटली होती जेव्हा चढावात गाडी थांबली होती तेव्हा. तर आपण खेडशिवापूरला जायला सिंहगड किल्ल्याच्या रोडने आलेलो आहोत आपण. आणि इथे जरा व्ह्यू चांगला असल्यामुळे इथे आम्ही जरा व्हिडिओ आणि फोटोशूट करतोय. हा अतिशय चांगला व्ह्यू आहे, चांगला व्ह्यू आहे इथे.
अरे काय काय झालं बघ, ए, काय झालं की असं काय बोलायलाय?
बघा, उतरावा त्या खाली. अरे तुझा कुणी वरला गाडीत, कुणी वरला तुझा गाडीत, गाडी तू उतर पाहिजे आधी.
अरे मी आलोय बघा इकडनं आणि गाडी थांबवली आणि मी बसलोय बघा गाडीत.
काहीतरी वेळासारखं वेळासारखं येण्यासारखं बराळायला लागलाय, बडबडायला लागलाय, वाई चढायला लागलाय येण्यासारखं, उतर की खाली.
असं काय करायला लागलंय का हो? अरे ह्यानं थांबवले म्हणून बसलोय की गाडीत. अरे उतर की का इधर.
अरे
खेड शिवापूर टोलच्या पुढे आहे, तिथे आपण आता आलेलो आहोत त्रिमंदिर पुणे. आणि इथे पोचल्यानंतर बारीक बारीक पाऊस आलेला आहे. पावसाचा जास्तच वाढलेला आहे, जोर जरा जास्तच वाढतोय पावसाचा. कणीसवाले आहेत, म्हणजे बाहेर पाऊस आहे आणि मस्त गरमागरम कणीस खाऊ शकता.
चला.
त्रिमंदिरमध्ये तुम्ही नक्की या, खूप प्रसन्न वाटतं आतमध्ये आल्यावरती. खूप चांगली सोय आहे आणि बाहेर खूप पाऊस आहे, तुम्ही बघू शकता.
चांगलं लाव.
प्रत्येकजण इन्स्टासाठी सगळेजण स्टोरी टाकतोय.
दे इकडे, मी लावतो चांगली गाणी.
मला व्लॉगिंगसाठी सुद्धा कॅमेरा लावायला एक जागा देत नाही आहेत. ही आहे ती पूजा, मध्ये मध्ये मोबाईल घेऊन आले. आपण चहा कॉफी घेण्यासाठी थांबलोय. यमुना पाहिला रे. तर आता आपण चहा कॉफीची ऑर्डर दिलेली आहे. आता मस्त एक चहा कॉफी घेऊया. आणि या माणसाने, सगळ्या माणसांनी वडापावची ऑर्डर दिलेली आहे. मस्त गरमागरम वडापाव आलेला आहे.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे.
चमच्याने वडापाव खाणारा एकमेव माणूस निनाद.
अरे हात घासतो म्हणजे जंतू असतील तर मरतील. तिकडे आहे ना हात धुवायला सुद्धा.
बाय तुझं इथे आहे ना, मग का इकडचं इकडचं घेतोय?
मला तिकडची चटणी हवी आहे, ती मला जास्त चांगली वाटली.
चटणीशी लग्न करशील.
बेटर होईल का?
काढ ना तो
नाही, ऐकू असताना.
नशिबाचा वडापाव झालेला वडापाव खाते निराने.
ते नाही, नेमका तिकडेच
कॉफी आहे ना?
Without sugar.
Without sugar, without sugar regular. Blueberry वाली मिळेल.
फ्रेश आहे एकदम.
शुगर फ्री काजू कतली आहे,
मला जराशी ते तू शुगर फ्री आहे.
चांगली आहे.
ठेवू मग.
तर आता आपण इथे चहा नाश्ता घेतलेला आहे. तर हा तुम्हाला व्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. आणि असेच व्लॉग पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि फॉलो करायला नक्की विसरू नका. तर आता भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.